पुढे मला जाकीर सौदागरला पाडायचंय तीच म्हणतोय मला एक ध्यान दोन कोणाला विजय ती म्हणजे ना ती आणि खाली दिलेले क्यू करा ना, ना मित्रांनो मला एक बोलायचंय खालचे शोक त्यांचे उमेदवार आहेत ते फक्त एक मत मागा लागलेत ह्याची खात्री करून घ्या फक्त एक चार मधलं नेता फक्त एक मत मागतय माझ्या मुलाला द्या आणि बाकीच्या दोघाला वाऱ्यावर सोडा म्हणताय असले लोक यांच्यापासून राहा म्हणतो दुसरा तीन नंबरचा कॅन्डिडेट ती बी तसंच म्हणत मला एक द्या आणि बाकीचे कोणाला बी द्या अरे बघ उभा कशाला केला तुम्ही दोन्ही नगरसेवक उभा कशाला केले परभागामध्ये दोन नगरसेवक आहेत चार मधी आणि तीन मध्ये त्यांचे तर काहीच बघा ना ती फक्त एक द्या म्हणतात तिसरा विषय सांगतो मित्रांनो नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट उभा केला त्यांचे मोठे भाऊ बी तसच म्हणतात मला एक द्या बाकीचे काय विचार आरामात नगर नगरसेवकचे कॅन्डिडेट आम्हाला बिनवरू सोडायचे होते तुम्ही आणि एकाच एक मधून नगराध्यक्षाची निवडणूक लढवायची होती इतकं त्यांना घाबराव लागलीच मित्र नव्हती हो घाबरायचं कारणच एक आहे की परांड्याची जनता माझे पाठीची आहे म्हणून मित्रांनो हो ती घाबरा मी जाकीर सौदागरला घाबरणार त्यांना माहित आहे की सर्व एक ते दहा सावंत साहेब यांच्या नेतृत्वात उभा केलेला पॅनल आणि नगराध्यक्ष जाकीर सौदागर सगड़े सगड़े ही उभं केलेला की सगळे जे सगळे लोक परांड्याची जनता निवडून देणार आहे त्यांना दिसून आलेलं आहे त्याच्यामुळे हे म्हणतात आमची लाश ठेवा आमच्या मोरफ मोलाला तरी एक मत द्या नगराध्यक्षाचं कॅन्डेट म्हणत आहे आमची लाश ठेवा आणि दोन सोडा आणि एकच धरा दोन्ही परब सगळ्या परंड्यात मला त्यांचे खालचे नगरसेवकच्या उमेदवाराला सांगायचं आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून सावध रावा यांच्यापासून ही त्यांचा विचारच ना तुमचा विचार करा ना ती तुम्ही बघा आता ह्यांना काय करायचं तर त्यांनी बी माहिती घेतली ती बी काय म्हणते काय बी करा मला एक आजची परिस्थिती झालेली यांच्या परांड्या शहरामध्ये मित्रांनो त्याचं कारण एकच आहे की मतदार माझ्या पाठीशी आहे म्हणून यांनी घाबरून गेलेले चार नंबर प्रभागाचे नेते रात्र बी झोपाला आणि दिवसा बी झोपाल काय करू आता पोरग पडलं तर महाराष्ट्राचा नेता आहे मी अरे पण एवढा ध्यानात ठेवा तुम्हाला मी चॅलेंज करून सांगतो मी दोन महिन्या आधी तुम्हाला बोललो होतो की जाकीर सौदागर माझी आमदाराच्या मुलाच्या विरोधात मुला मुलाला मुला उभा केल्याशिवाय राहणार नाही मी उभा करून जाऊ दे माझा एक बी मतदार नाही तर माझं एक बी मतदार नसताना मी उभा केलंय याचं कारण आहे की इथले लोकांनी मला म्हणले की तुम्ही तुमचा उमेदवार द्या तुमच्या घरातला उमेदवार द्या तुमच्या मुलाला उभा करा तुम्हाला आमच्या प्रभागाचा विकास होणार नाही म्हणून मी त्यांच्या बोलण्यावर इथली उमेदवारी दिलेली आहे मित्रांनो एवढं ध्यानात ठेवा दुसरा उमेदवार आमचा आहे गरीब घराण्याचा माजी नगराध्यक्षाचा मुलगा जी उभारलेला आहे त्याच्या त्याच्याविरोधात गरीब घराण्याचं मदन दीक्षित म्हणून दिलेला आहे मित्रांनो ती सुद्धा त्याला आई वडील कुणी नाही मित्रांनो एवढं ध्यानात ठेवा आणि त्याला मला खात्री आहे तुम्ही निवडून दिल्याशिवाय राहणार नाही मित्र दुसरं एक कॅन्डिडेट आहे आमचा गुलनाथ शफिक का पठान नौके उमेदवार आहेत आणि लोक मिसळून राहणारे उमेदवार आहेत त्यांच्या घरी तर जायची बिसुरी आहे त्यांच्या घरी जायचं म्हणलं बारा वाजले तुम्हाला अडचण आली तर तुम्ही फोन लावू शकता का आणि आम्ही दिलेले उमेदवाराला तुम्ही दार फटकून म्हणताल ये बाहेर आम्ही आलो असे उमेदवार आम्ही तुम्हाला दिलेले मित्रांनो विचार करा येणाऱ्या दोन तारखेला मला विश्वास आहे पानाचं बटन दाबून यांचं डिपॉझिट सुद्धा ठेवणार नाही आणि भरपूर मतांनी निवडून देणारा राहिला <laughs> विषय माझे नगराध्यक्ष उमेदवाराचा हो सगळ्यालाच सा। माहित ज्याला बोलता येते लहान लि त्याला माहित आहे रस्त्याने मी गाडीवर जात असं ती म्हणतो तो अखिर सौदागर चालणार <laughs> जितकं मी नाव कमवलं मी घरातला गरीब माणूस आहे मी एक एपर्याचा मुलगा आहे पण सगळ्यात मोठं काय कमवलं असेल तर लहान लेकरापासून तर वहिष्कार माणसापर्यंत फक्त नाव कमवलेलं आहे मित्रांनो आणि येणाऱ्या दोन तारखेला आपल्या चार आणि तीन नंबर प्रभागात विकास कसा असतो ती करून घ्यायचं असेल तर मला खात्री आहे की तुम्ही दोन मधले दोन उमेदवार चार मधले दोन आणि तीन मधले दोन आणि वरील नगराध्यक्षाचा उमेदवार भरपूर निवडून मला विश्वास आहे आणि माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय जैह महाराष्ट्र जय शिवसेना आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका